तर आता मी तुम्हाला शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं चित्रण, व्हिडिओ चित्रण दाखवणार आहे. चला तर मग. राजकोट हे एक ऐतिहासिक गाव आहे, ऐतिहासिक भाग आहे मालवणमधील. राजकोट म्हणजे राजाचा कोट. तुम्ही माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये पाहला पाहणार आहात की राजकोटचा जो जुना बाजूला ते किल्ला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पहा, त्याच्यातून तुम्हाला पुरातन जी माहिती आहे ती भेटेल. हा पहा, पंतप्रधान मोदी साहेबांच्या शिवाजी महाराजांचा पुतळा जो अनावरण आज होणार होता त्याच्यासाठी सुंदर असं इथे फुलांची आरास मांडलेली आहे. इथे आताच सोहळा एका तासापूर्वी पार पडला तो. आतला आता आपण शूटिंग घेऊया. जागतिक दर्जाचा अगदी भव्य दिव्य सोहळा होता. सुरक्षेच्या कारणास्तव सामान्य नागरिकांसाठी आता त्यांनी खुला केलेला आहे. बरेच दिवस आम्ही मालवणवासीय या प्रतीक्षेत होतो की केव्हा एकदा आम्हाला शिवाजी महाराजांचा पुतळा पाहायला मिळेल या आशेवर होतो. ती आज इच्छा पूर्ण झालेली आहे. हे पहा, सावंतवाडीतून हे सर्व आलेले आहेत आपले भारतीय नागरिक. Thank you, thank you, धन्यवाद. कसा कसा वाटला तुम्हाला हा प्रोग्राम?
चांगला प्रोग्राम झाला, एकदम छान वाटला.
हा MALVANI MANUS हे चॅनल आहे.
मोदीजींच्या
तुम्हाला फेसबुकवर माझी अनु अडकर हे पेज आहे, त्याच्यावर मी लिंक भेटेल. अनु अडकर नाव लक्षात ठेवा, त्याच्यावर मला फॉलो करा, तेथे तुम्हाला ही लिंक भेटणार आहे. हा जागतिक दर्जाचा अभूतपूर्व हा सोहळा तुम्ही या तुमच्या ह्या जीवनात पाहिला तर आपलं जीवन धन्य झाल्यासारखं आहे हे.
सोळा बरोबर बरोबर. आणि मोदी साहेबांनी ह्याला पदस्पर्श केल्यामुळे अजूनही हा कार्यक्रम मोठ्या पद्धतीत झालेला वाटतो.
बरोबर बरोबर बरोबर. भारतीय आरमाराचे प्रमुख छत्रपती श्री शिवाजी महाराज हे होते. तर आता त्या त्यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या भूमीत त्यांचा पुतळा हा उभा राहिलेला. आपण हे खरोखर आपल्या डोळ्यात पारणे पिटलेलं, आपली जे जीवन धन्य झालेलं आहे असं मला म्हणायला हरकतच नाही.
छत्रपती शिवाजी महाराज
की जय, जय शिवाजी.
महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
इथे खोत मॅडम आहेत आणि त्यांची कन्या आहे. थोडं मनोगत यांचं घेऊया. मॅडम, तुम्हाला हा पुतळ्याचं अनावरण झालं, तुम्हाला कसा काय वाटला हा सोहळा?
सर्वप्रथम जय शिवराय.
जय शिवराय.
या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्याचं जे लाभ आम्हाला भाग्य लाभलंय ते छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने, कारण ज्यांच्या पदपावन स्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत मालवण शहरात आज मोठ्या थाटात असा कित्येक शेकडो वर्ष सिंधुदुर्ग जिल्हा, सिंधुदुर्ग किल्ला, नक्कीच नक्कीच सिंधुदुर्ग किल्ला थाटात उभा आहे आणि अगदी त्याच्या समोरच त्या किल्ल्याच्या वास्तूच्या, ऐतिहासिक वास्तूच्या समोर छत्रपती शिवरायांचे असं बलाढ्य असं स्मारक आज त्याचं अनावरण झालं आणि औचित्य चार डिसेंबर नौदल दिवस, सोन्याहून पिवळं.
भाग्य लाभलंय नक्कीच. बरोबर. बरोबर. अख्ख्या जगांच्या नजरा आमच्याकडे रोखलेल्या होता. नक्कीच. बरोबर. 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 नक्कीच सोन्याहून पिवळं, कारण शिवाजी महाराज हे नौदलाचे आरमाराचे जे संस्थापक आहे.
आणि असे आरमार जे होऊन गेले, जसं मायनाक भंडारी यांचंही आता इतिहास पुढे येऊ लागला आहे, तर या सर्व मावळ्यांमुळे आणि छत्रपती शिवरायांमुळे आम्हाला हा जो आजच्या क्षणाचा जो आनंद लुटता आला आणि त्याचे साक्षीदार होता आलं, यातच सर्व सांभा सामावून आहे.
लागला आहे.
धन्यवाद.
धन्यवाद. खूप खूप छान आम्हाला प्रेक्षकांना तुम्ही माहिती दिली. खरोखर तुमचा आम्ही चॅनलचे सर्व प्रेक्षक आणि आम्ही आभारी आहोत. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.
तर आता पुढे जाऊया. आता आपण <clears throat> गालीचा जो पसरलेला आहे त्याच्याकडून पुढच्या पुतळ्याच्या दिशेने आपण वाटचाल करतोय. मध्ये इथे पुरातन मंदिर आहे, त्याती इथे जे नागरिक जे आहेत त्यांच्याकडून नंतर मी माहिती घेऊन पुन्हा एकदा व्हिडिओ करेन. आता एक्सक्लुझिव्ह शूटिंग तुम्हाला दाखवावं ह्या हेतूने मी इथे आलेलो आहे. दर्शन घेतलं आहे देवाचं. इथे तुलसी वृंदावन आहे. ही पहा कशी बैठक बैठक व्यवस्था होती. या दादांना विचारूया, कसा काय वाटला हा सोहळा तुम्हाला?
अतिशय सुंदर.
हा कुठून, कुठच्या गाववाले तुम्ही?
आम्ही कुडाळ मालवण.
कुडाळ मालवण.
हो, मस्त, सुंदर.
तुम्हाला आवडला खूप? Thank you.
Okay.
हळूहळू आपण पुढे जाऊया. थोडीशीच गर्दी आहे कारण तारकर्ली तारकर्लीला नौसेना दिनाचं आज प्रात्यक्षिक आहेत. पंतप्रधान मोदी साहेबांच्या आणि इतर मान्यवर व्यक्तींच्या उपस्थितीत तिथे तारकर्लीला नौसेना दिनाचा सोहळा आहे. अशा तऱ्हेने आपण फायनली शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे पोहोचलेलो आहोत. तर आता तुम्हाला आपल्या मराठमोळ्या तुतारीने स्वागत होणार आहे, ते करताहेत सर्वजण. मालवणचे जे रहिवासी आहेत ते तुतारीने स्वागत करणार आहेत, ते तुम्हाला दिसेलच आता.
माझं नाव घ्या, नाव भालचंद्र फेटे कणकवली हे घ्या, त्याचं असं त्याला ऍड करा. भाल इथे इथे इथे.
हे बघा, भालचंद्र फेटे आणि त्यांचा ग्रुप आहे, त्यांनी हा इव्हेंट साठी तुतारी वगैरे महाराष्ट्रीयन पद्धतीने जे स्वागत करतात त्याची अरेंजमेंट त्यांनी केलेली आहे, त्यांच्या ग्रुपने केली आहे. त्यांना पण मालवणवासियांतर्फे धन्यवाद.
या इकडे या. दोन मिनिटं या सगळे.
सुंदर अशा तुतारीच्या आवाजात स्वागत के मराठमोळ्या पद्धतीत स्वागत केलेलं आहे इथे सर्व प्रेक्षकांचं. शिवाजी महाराज यांचा उत्तुंग पुतळा इथे राजकोटात उभारलाय. पहा,
आलो फोटो काढा.
डोळ्याचं पारणं फिटलेलं आहे पुतळा बघून.
Video video video.
मागचे सतत आठ दिवस आपल्या महाराष्ट्र पोलीस दलाचे जे जवान आहेत ते अहोरात्र मेहनत घेऊन इथे संरक्षण सेवा, त्याच्यानंतर ट्रॅफिक सेवा पुरवत आहेत, नागरिकांना मार्गदर्शन करतायत. तर इथे हे रायगड पोलीस दलाचे हे त्यांचं मनोगत जाणून घेऊया.
काय नाही, कार्यक्रम सुंदर झालेला आहे.
दादा सांगा, तुम्हाला कसा वाटला मालवणवासियांचा अनुभव काय आला तुम्हाला?
नाही, लोक चांगली आहेत.
हेल्पफुल आहेत, हेल्पफुल आहेत.
हा, हेल्पफुल आहेत.
पाण्याची वगैरे काय गरज पडली सोय केली, सर्व सोय केली.
चांगली मदत केली लोकांनी, मदत केलेली आहे भरपूर.
मॅडम तुम्ही काय म्हणता, तुम्हाला काय अनुभव आला या लोकांचा?
अतिशय प्रेमळ माणसं आहेत इथले.
प्रेमळ माणसं आहेत. महिला महिला प्रवर्ग कसा आहे?
महिला पण खूप चांगल्या आहेत.
खूप चांगले आहे, तुम्हाला खूप हेल्प केली, धन्यवाद.
हो होईल.
तुम्ही आम्हाला खूपच की नाही पोलीस दलाने आम्हाला खूपच हेल्प केलेली आहे. तुमचं शतशः धन्यवाद मालवणवासियांकडून. Thank you. तर आता हे माझे मालवणवासी आहेत, माझे इथले भाऊ म्हणायला हरकत नाही, हे स्थानिक आहेत इथे राजकोटमधील, त्यांचं पण मनोगत आपण जाणून घेऊया. प्रथम आपण कुणालला विचार. कुणालला, तुला हा सोहळा जो झाला तो कसा वाटला?
अतिभव्य, मस्त, सुंदर.
भव्य, दोरा डोळ्याचे तुझ्या पारणे फिटले.
ओके.
आ, त- तुला कसा वाटला?
प्रथमतः आम्ही आमच्या स्थानिकांच्या वतीने इंडियन नेव्हीसाठी एक thanks म्हणून, ग्रेटफुल thanks त्यांच्यासाठी आमच्याकडून, कारण आमच्यासाठी, येस राईट, कारण आमच्यासाठी हा एक महत्वाचा आणि असा गौरवपूर्ण क्षण आहे की आणि आज आपल्याला परत ऐतिहासिक एक सोहळा अनुभवता आला आहे.
हा, सलाम करतोयस तू. बरोबर बरोबर,
त्यासाठी मनापासून त्यांचे धन्यवाद.
धन्यवाद. कृष्णा, तू काय म्हणतोय? तुला पण आवडला?
पण येते.
हा, ये ये रसमाकडे ये.
ये ये, घेते हा तुमचं शर्ट. तर कृष्णा, तू तारकर्लीला गेलेलास? नाही गेलेला? आता जाणार आहात. अं, उत्सुकता आहे तुला तिथली पण. मी पण जाणार आहे, बघूया. अं, बंटी दादा, तू काय म्हणतोय? तुला कसा का वाटला?
काय बरं वाटलं, चांगलं वाटलं.
खूप मजा आली तुला एकदम.
होय होय, मजा येईल. होय होय होय.
तू एक आनंदी माणूस आहे, तुला आवडलं म्हणजे सगळ्यांना आवडलं असं मालवणवासियांना. अं, रामाडे, तू काय हेमंत म्हणतोय?
Thanks Indian Navy. खरोखर खूप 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 सुंदर कार्यक्रम झाला आणि मालवणवाटी मालवणवासियांसाठी खरोखर.
Thanks to Indian Navy. सलाम करतोय इंडियन नेव्हीला. खूप कार्यक्रम चा- चांगलाच हे केला त्यांनी. मोठी पर्वणी म्हणावी लागेल, ही जत्राच आहे आमच्यासाठी. Thank you. खांदार दादा, तुम्ही काय म्हणताय?
एकदम सुंदर अधिक असं वाटलं नाही, पण असं होईल असं वाटलं नाही, पण ते कधी एवढं चांगलं झालं की नेव्हीवाल्याला सलाम मारतो.
बरोबर, सलाम आहे. नक्कीच नक्कीच. काय म्हणता ताई तुम्ही?
माझं बालपण इथेच गेलंय आणि आम्ही इथे राजकोटमध्ये खेळण्यात आमचे दिवस गेले.
बरोबर
म्हणजे लहान असताना या मंदिरात, या किल्ल्याजवळ, म्हणजे हे इथे आपण जिथे आम्ही उभे आहोत ना, तिथे आम्ही लहान असल्यापासून खेळायला यायचो, अभ्यास करायला यायचो.
बरोबर, लहानापासून तुम्ही. बरोबर बरोबर
आणि आता एवढ्या वर्षांनी बघून खूप आनंद झाला की म्हणजे कायापालट झालाय मंदिरात.
बरोबर बरोबर, कायापालट झालाय. बरोबर, नक्कीच नक्कीच. बरोबर,
मालवणचं तसंच मालवणचं तसंच राजकोटचं नाव जगाच्या कानाकोपऱ्यात,
मंदिर.
जगाच्या ह्याच्यावर आलेला आहे.
मालवण बरोबर राजकोटचंही. इथले आम्ही स्थानिक आहोत, आम्हाला खरोखरच अभिमान आहे.
अ, बरोबर बरोबर. मी याच्या पुढे नक्की येणार आहे. आपल्याला इथे जी प्रेक्षणीय स्थळं आहेत, मी राजकोट किल्ल्याचं मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलं, जो पुरातन अ, लपलेला किल्ला आहे तो मला दाखवला कुशानी, प्रकाश कुशानी माहिती सांगितली. त्याच्यानंतर राजाराणी पॅलेस, त्याचा पण मी व्हिडिओ शूट केलेला आहे. अजूनही काही ठिकाणं मला माहिती आहेत. मी इथे जन्माला आल्यापासून, तुम्ही नंतर मला त्याची माहिती द्या. त्याच्यानंतर आम्ही तो ब्लॉग ब- बनवू, लोकांपर्यंत जगात माहिती पोहोचूया. त्याच्यानंतर सर्व पर्यटक येतील आणि मालवणाच्या सर्व लोकांना आर्थिक चालना मिळेल. तुम्ही खूप चांगले मला माहिती दिलेली आहे, धन्यवाद.
हा हा टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा कर, छान झालं म्हणून सांग.
टाटा. तर दादा, तो तुम्ही तुमची माहिती द्या. तुम्ही इथे या कार्यक्रमाला उपस्थित होता.
खरं म्हणजे ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली मालवण भूमी आहे आणि राजकोटमध्ये अशा महाराजांचा भव्य दिव्य पुतळा अनावरण, भव्य दिव्य पुतळ्याचं अनावरण आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेबांच्या हस्ते झालं.
बरोबर
म्हणजे कणकवलीकरांचं नव्हे तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नव्हे तर पूर्ण ह्या ठिकाणी महाराष्ट्राचा लक्ष होता आणि तो यशस्वी झाला.
बरोबर,
हे खऱ्या अर्थाने सिंधुदुर्गवासियांचं भाग्य आहे, त्याहीपेक्षा मालवणवासियांचं भाग्य आहे, कारण न भूतो न भविष्यते अशा तऱ्हेचा हा कार्यक्रम पार पडला.
भाग्य मानावं लागेल. नक्कीच नक्कीच. अद्भुत सोहळा पार पडला.
कारण हा नेव्हीने कार्यक्रम अरेंज केला आणि नेव्हीचा नेव्ही डे आज चार नोव्हेंबर डिसेंबरला आहे.
बरोबर
त्यानिमित्ताने पूर्ण मालवणवासियांना नव्हे तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कानाकोपऱ्या लोका लोकांना बघता आलं कसं जहाज आहे, कशी हेलिकॉप्टर आहे, त्यांचं प्रात्यक्षिक कसे होतात, हे प्रत्यक्ष न भूतो न भविष्य ते डोळ्याचं पारणं फिटेपर्यंत मनमुराद अशा तऱ्हेचा आनंद घेतलेला आहे.
बरोबर, नक्कीच,
आणि आज या ठिकाणी मला ही तुतारीची सलामी छत्रपतींना दिलीच आहे, परंतु नरेंद्र मोदी साहेबांना देता आली त्याहीपेक्षा मोठं भाग्य ही छत्रपती शिवाजी महाराजांना देता आली.
बरोबर बरोबर, नक्कीच,
हे नक्कीच माझं भाग्य आहे. माझ्या पूर्वजांची पुण्याई, माझ्या आई वडिलांचे आशीर्वाद आहेत, माझ्या सद्गुरू भालचंद्र बाबांची कृपा माझ्यावर होती, आई भवानीची कृपा होती आणि ती माझी इच्छा आज पूर्ण झाली आणि परमानंद झालेला आहे.
बरोबर, तुमच्या जीवनाचं सार्थक झालेलं आहे. बरोबर
या याहीपेक्षा दुसरा आनंद मला नाही.
बरोबर, नाही,
हा ऐतिहासिक सण आहे, ऐतिहासिक सोहळा आहे आणि या सोहळ्याचा साक्षीदार म्हणून मी इथे आज निश्चितच उभा आहे.
बरोबर, नक्कीच नक्कीच दादा, तुम्ही
मी मालवणवासियांना मी या याचं त्यांचं धन्यवाद देतो की या ठिकाणी मला स्वराज्य ढोल पथक यांनी बोलवलं आणि त्यामुळे मला ही ही माझी कला पेश करता आली.
बरोबर संधी भेटली,
कारण कोकणातले कलाकार दडलेले होते, ते या निमित्ताने त्यांना ऊर्जा मिळाली आणि ही ऊर्जा घेऊनच सतत मी यापुढचे कार्यक्रम करीन आणि छत्रपतींची चालनाच मिळेल मला निश्चितच.
बरोबर बरोबर बरोबर
सद्गुरू भालचंद्र बाबांचे आशीर्वाद आहेतच आणि पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात माझं नाव आहे, त्याहीपेक्षा नाव माझं मी चांगल्या प्रकारे करेन आणि चांगल्या प्रकारे मी सेवा देईन.
बरोबर,
धन्यवाद.
धन्यवाद दादा, तुम्ही खूपच अनमोल माहिती मला दिलेली आहे. खूप खूप धन्यवाद तुमचे, धन्यवाद. नेव्हीच्या लढाऊ युद्ध नौका तुम्ही पाहताय. सूर्याच्या खाली ही पहिली नौका तुम्हाला दिसते, त्याच्यानंतर दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, सात नौका इथे आहेत. त्याच्यानंतर बाजूला हा बघा सिंधुदुर्ग किल्ला, आजूबाजूला सगळा समुद्र किनारा आहे मालवणचा आणि मालवणचे नागरिक. Thank you, thank you.
हे चालू आहे ना?
नमस्कार, मी हनुमंत अडकर. तर यूट्यूबच्या माध्यमातून आज तुम्हाला छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यांचं जे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते अनावरण झालं, त्या पुतळ्याचा पूर्णपणे जो एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ आहे तो तुम्हाला मी शूट इथे केलेला आहे. तो आज रात्री किंवा उद्यापर्यंत तुम्हाला प्रसारित करणार आहे. तुम्हाला जय हिंद, जय महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराज की जय.